Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शासन युवा प्रतिष्ठान आणि प्रेमभाऊ लिंगदाळे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित केलेला कार्यक्रम बळवंतनगर चिंचवड येथे मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे.
कार्यक्रमामध्ये विशेष काय असणार आहे?
कार्यक्रमामध्ये विशेष आगोरी लोकांचा तांडव असणार आहे. त्यानंतर ढोलताशा पथक असणार आहे, शिवमल्हार ढोलताशा पथक.
आणि रॅली कशा पद्धतीने निघणार आहे? रॅलीचा मार्ग काय असणार?
रॅलीचा मार्ग बळवंतनगर येथून शिवनगरी तुळजाभवानी मंदिर, तुळजाभवानी मंदिरानंतर रेल्वे विहार, रेल्वे विहारानंतर पुढे गेले की चिंतामणी चौक, ममता स्वीट्स, त्यानंतर दगडोबा चौक, चिंचवडे नगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
रॅलीमध्ये महिला, मुली मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांच्या सुरक्षेसाठी काय उपाययोजना राबवणार?
त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्या मंडळातील सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांच्या घरचे महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग यांचाही समावेश असणार आहे.
परिसरातील
की जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.